काय करतेस प्रतीक्षा एवढ्या संध्याकाळी?
काय नाही हो, मेहंदी काढते. उद्या नागपंचमी आहे ना, मग मेहंदी काढावी लागेल ना. उद्या भावाचा उपवास, परवा दिवशी पंचमी म्हटल्यानंतर काढावी लागेल ना मेहंदी भावासाठी. काय आता हे मेहंदी तुमच्यासाठी नसती, हे भावासाठी असती यावेळेसची. तर भावाचा उपवास आहे ना, त्याच्यामुळे काढते. ऑलमोस्ट होत आली आहे, थोडीशी राहिली आहे, थोडीशीच राहिली आहे.
बघू कशी काढली.
नाही आहे.
बघू कशी काढली मेहंदी.
हा आता मग झाली, होत आली माझी मेहंदी. बघू शकताय तुम्ही माझी मेहंदी, हे बघा.
दाखव.
हम्म.
छान आहे की.
हा का, छान आहे. आता उद्या रंगल्यावर कळेल तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे ते.
नाव कुठे आहे माझं ह्याच्यात?
तुमचं नाव कशाला? उद्या भावाचा उपवास आहे ना, मग तुमचं नाव कशाला काढायला पाहिजे?
असं आहे का?
हा.
बर, बघू आता उद्या रंगल्यावर कळतंय की नाव टाकलंय का नाही ते.
हा, उद्या रंगल्यावर कळेल ना तुमचं किती प्रेम आहे ते माझ्यावर. उद्या नाही मेहंदी रंगू द्या, मग सांगते तुम्हाला कसं असतं ते. झोपा आता.